आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
संग्राम उद्योग समूहाकडून अकराव्या वर्षीही भाविकांसाठी वारीचे आयोजन, भाविकांनी घेतले पालखीचे दर्शन. पंढरीच्या वारीची आस लागलेल्या भाविकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांच्या प्रेरणेने आणि निलेश येसुगडे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली संग्राम उद्योग समूहाने सलग अकराव्या वर्षी पाऊले चालती पंढरीची वाट या माऊलींच्या पालखीच्या दर्शनाची वारी सोहळ्याचं आयोजन केलं आहे. यावर्षी साधारण एकशे एकवीस वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. हा भक्तिमय सोहळा पलूस येथील दत्तनगर येथून मोठ्या उत्साहात मार्गस्थ झाला. माऊलींच्या पालखीच्या दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांना पलूस ते नातेपुते येथे जाण्यासाठी संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश विठ्ठलराव येसुगडे यांनी वाहनांची सोय केली होती. त्यामुळे पलूस व आसपासच्या गावातील हजारो भाविकांना माऊलींच्या पादुकांच्या दर्शनाचा लाभ घेता आला. यावर्षीच्या पालखी सोहळ्यातही भाविकांना विविध पवित्र स्थळांचे दर्शन घेता आले. पलूस येथून प्रस्थान केल्यानंतर शिखर शिंगणापूर येथे महादेवाचे दर्शन घेतलं. त्यानंतर नातेपुते येथे पालखीचे दर्शन घेतले. त्यानंतर भाविकांना गोंदवलेकर महाराज मठाचे दर्शन घेण्याची संधी मिळाली. संग्राम उद्योग समूह गेल्या अकरा वर्षापासून ही वारी यशस्वीपणे आयोजित करत आहे, ज्यामुळे अनेक भक्तांची माऊलीच्या पालखीच्या दर्शनाची इच्छा पूर्ण होते. या सोहळ्यामुळे केवळ धार्मिक परंपराच नव्हे तर सामाजिक एकोपा आणि भक्तीचा वारसा देखील जपला जात आहे. निलेश येसुगडे यांनी सांगितलं की स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांनी सुरू केलेला हा उपक्रम अविरतपणे पुढे चालू ठेवण्यासाठी संग्राम उद्योग समूह कटिबद्ध आहे. या वारीमुळे भाविकांना एक अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव मिळत आहे.